नमस्कार मंडळी, आज आपण महाराष्ट्र जीवन प्राधिकरण भरती 2025 बद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. ही 290 विविध पदांसाठी निघालेली मेगा सरकारी भरती आहे आणि सरकारी नोकरी शोधणाऱ्या सर्व उमेदवारांसाठी ही एक उत्तम सुवर्णसंधी आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 19 डिसेंबर 2025 आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि एकही महत्त्वाची माहिती शासनाच्या अधिपत्याखालील महत्त्वाचे विभाग आहे, जे पाणी पुरवठा आणि मलनिस्सारण यांसारखी महत्त्वाची कामे पाहते.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण हे महाराष्ट्र शासनाच्या
पूर्वी याला महाराष्ट्र पाणी पुरवठा आणि मलनिस्सारण मंडळ या नावाने ओळखले जात होते. आता आपण पदनिहाय रिक्त जागांचा पहिला भाग पाहूया. सर्वात वर लेखा परीक्षण अधिकारी किंवा वरिष्ठ लेखा अधिकारी या गट अ पदासाठी दोन जागा आहेत. त्यानंतर गट ब मधील लेखा अधिकारी पदासाठी तीन जागा आणि सहाय्यक लेखा अधिकारी पदासाठी सहा जागा उपलब्ध आहेत. गट क मधील उपलेखापाल पदासाठी तीन जागा असून सर्वात जास्त मागणी असलेले कनिष्ठ अभियंता स्थापत्य म्हणजेच सिव्हिल गट ब पदासाठी तब्बल 144 जागा जाहीर केल्या आहेत. सिव्हिल इंजिनियर असलेल्या उमेदवारांसाठी ही खूप मोठी संधी आहे. दुसऱ्या भागात उरलेल्या पदांचा तपशील पाहूया. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी म्हणजेच मेकॅनिकल पदासाठी 16 जागा आहेत. त्याचबरोबर उच्चश्रेणी लघुलेखकासाठी तीन आणि निम्नश्रेणी लघुलेखकासाठी सहा जागा उपलब्ध आहेत. कनिष्ठ लिपिक किंवा लिपिक टंकलेखक या पदांसाठी 46 जागा असून सहाय्यक भांडारपालासाठी 13 आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदासाठी 48 जागा जाहीर आहेत. त्यामुळे तांत्रिक, लेखा आणि लिपिकीय अशा विविध क्षेत्रात वेगवेगळ्या पात्रतेच्या उमेदवारांसाठी भरपूर पर्याय आहेत. आता शैक्षणिक पात्रतेबद्दल माहिती घेऊया. ऑडिट किंवा अकाउंट्स ऑफिसर सारख्या अधिकारी पदांसाठी सामान्यतः BCom किंवा MCom सारखी वाणिज्य शाखेतील पदवी आवश्यक आहे आणि त्यासोबत संबंधित क्षेत्रातील अनुभवही अपेक्षित आहे. ज्युनियर इंजिनियर सिव्हिल पदांसाठी सिव्हिल इंजिनिअरिंगमधील डिप्लोमा किंवा डिग्री असणारे उमेदवार पात्र आहेत, तर ज्युनियर इंजिनियर मेकॅनिकलसाठी मेकॅनिकल, ऑटोमोबाईल किंवा प्रोडक्शन इंजिनिअरिंगमधील डिप्लोमा मागितला आहे. सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट या पदासाठी किमान 10वी पास आणि त्यासोबत सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा किंवा डिग्री असणे आवश्यक आहे. त्यामुळे 10वी नंतर डिप्लोमा केलेल्या उमेदवारांनाही चांगली संधी मिळू शकते. आता वयोमर्यादेकडे पाहूया. लेखा परीक्षण अधिकारी सारख्या उच्च पदांसाठी जास्तीत जास्त वयोमर्यादा 45 वर्षे ठेवलेली आहे, तर इतर बहुतेक पदांसाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी वयोमर्यादा 18 ते 38 वर्षे दरम्यान आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास तसेच राखीव प्रवर्गातील उमेदवारांना साधारण 5 वर्षांपर्यंत सवलत दिली जाऊ शकते, म्हणजे त्यांच्यासाठी कमाल वयोमर्यादा अंदाजे 43 वर्षांपर्यंत जाऊ शकते. निवड प्रक्रिया मुख्यतः तीन टप्प्यांत होणार आहे. सर्वप्रथम सर्व पदांसाठी कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजेच CBT स्वरूपातील लेखी परीक्षा घेतली जाईल, ज्यामध्ये उमेदवारांची तांत्रिक व सामान्य ज्ञानाची चाचणी होईल. त्यानंतर टंकलेखन आणि लघुलेखन संबंधित पदांसाठी स्वतंत्र कौशल्य चाचणी किंवा स्किल टेस्ट घेतली जाईल, ज्यामध्ये उमेदवारांची प्रत्यक्ष टायपिंग व शॉर्टहँड गती तपासली जाईल. शेवटी CBT आणि स्किल टेस्टमध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी केली जाईल आणि त्यानंतर अंतिम निवड यादी जाहीर केली जाईल.
आता महत्त्वाच्या तारखा लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया 19 नोव्हेंबर 2025 पासून सुरू झाली असून अधिकृत वेबसाईटवर दिलेल्या तारखेप्रमाणे तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करू शकता. अर्ज करण्याची शेवटची तारीख 19 डिसेंबर 2025 निश्चित केली आहे. त्यामुळे शेवटचा दिवस येईपर्यंत वाट न पाहता शक्य तितक्या लवकर अर्ज पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. ऑनलाईन परीक्षा किंवा सीबीटीची नेमकी तारीख अद्याप जाहीर केलेली नाही. ती लवकरच अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध होईल, म्हणून वेबसाईट नियमित तपासणे खूप महत्त्वाचे आहे. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे आणि ती अधिकृत वेबसाईटवरूनच करायची आहे. सर्वप्रथम तुमच्या ब्राउझरमध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची अधिकृत वेबसाईट म्हणजे mjp.maharashtra.gov.in उघडा आणि भरती किंवा रिक्रुटमेंट विभागात जा. तिथे न्यू रजिस्ट्रेशन किंवा अप्लाय ऑनलाईन असा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक करून तुमची बेसिक माहिती भरून नोंदणी करा आणि नंतर लॉग इन करून संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म काळजीपूर्वक भरा. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे जसे की फोटो, स्वाक्षरी आणि शैक्षणिक कागदपत्रांचे स्कॅन कॉपी योग्य साईजमध्ये अपलोड करा. ऑनलाईन फी भरा आणि शेवटी अर्ज सबमिट केल्यानंतर त्याची प्रिंट काढून आपल्याजवळ सुरक्षित ठेवून द्या. तर अशा प्रकारे आपण महाराष्ट्र जीवन प्राधिकरण भरती 2025 बद्दलची महत्त्वाची माहिती पाहिली. जर तुमची शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा या भरतीतील अटींना जुळत असेल, तर ही संधी अजिबात दवडू नका आणि अधिकृत वेबसाईटवर जाऊन आजच अर्ज करा. भरतीसंबंधी पुढील अपडेट्स, अभ्यासमाला आणि इतर सरकारी नोकरींच्या माहितींसाठी हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तसेच तुमचे प्रश्न असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारा. सर्वांना भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.